मराठ्यांचा राजा राजा शंभू हा लफा धंद्या तुला राजा. राजा, राजा, रा। देव राजा राजा तुला बाय वेळात ठरवला रा? राजा तुला दारू भात ठरवलं ठरवलेला पण तू माझ्यासाठी देव होतास राजा राजा माझ्या

दरवाज छे आणि कधीच ना, ना हो तो दरवाज कधीच ना तो त्या बायडे त्या औरंग्यान ज्या आमच्या डोळ्यात घातल्या जर असा आवाज सग चकदम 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 एवढ्या खूप लक्ष आम्ही सारे सहन केले आमचे हात कलम केले पण आमचे हात जीवाची परवा न करता त्याच्या पुढे कधीही जोडले नाही त्या औरंग्यानं आमचे पाय छाडले पण आम्ही गुडघ्यावर बसून त्याच्याकडे त्याची याचना कधीही केली नाही त्याने आमचं मुंज छाटलं पण पण आम्ही कधीही त्याच्या पायावर डोकं ठेवून दयेची याचना केली नाही आणि तमाचे टोकावर भाकरी भरणारी आमची मराठी हमला अरे का दुख तुझ्या पुढे आम्ही का दुखू आम्हाला साहेब आबासाहेब बघताय ना तुमच्या बाळ शंभूची कशी निंदा नाडस्ती चांगली आहे बाबासाहेब आबासाहेब तुमचं तरी